इयत्ता बारावीच्या पुस्तकामध्ये स्थूल वाचनासाठी जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये एक नमुना गद्य आकलन, आत्मविश्वासासारखी शक्ती नाही हे दिलेलं आहे. हे लिहिलेलं आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. तर आपण ऐकू याच्यामध्ये काय त्यांचं म्हणणं आहे ते. आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. आम्ही आमच्यातील आत्मविश्वास गमावता कामा नये. उदाहरणार्थ, कुस्ती खेळण्यासाठी आखाड्यात उतरलेल्या पहिलवानाने दुसऱ्या ठणठणीत दंड दंड थोपटण्याचे घाबरून गर्भगळीत झाल्यास त्याच्या हातून काहीतरी होणे शक्य आहे काय? मी तर नेहमी असे म्हणत असतो की मी जे करीन ते होईल. अर्थात मी हे सर्व आत्मविश्वासावर अवलंबून म्हणत असतो. माझ्या या म्हणण्यामुळे माझे काही लोक मला घमेंडखोर, प्रौढीबाज वगैरे दूषणे देतील, परंतु ही प्रौढी अगर घमेंड नसून आत्मविश्वासामुळेच मी हे म्हणू शकतो. मी मनात आणीन तर सव्वा लाखाची गोष्ट सहज करीन. गरिबीच्या दृष्टीने विचार करता आजच्या गरिबातील गरीब विद्यार्थ्यापेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय अगर मला इतर अनुकूलता होती असे नाही. मुंबईच्या डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीत दहा फूट लांब व दहा फूट रुंद अशा खोलीत आई बाप भावंडे यांच्यासह राहून एका पैशाच्या घासलेट तेलावर अभ्यास केला आहे. इतकेच नव्हे तर अनेक अडचणींना व संकटांना त्याकाळी तोंड देऊन मी जर एवढे करू शकलो तर तुम्हास आजच्या साधनसामग्रीने सज्ज असलेल्या काळात अशक्य का होईल? कोणताही मनुष्य सतत दीर्घोद्योगानेच व पराक्रमी व बुद्धिमान होऊ शकतो. कोणीही मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. मी विद्यार्थी दशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमास आठ वर्षे लागतात तो अभ्यासक्रम मी दोन वर्ष तीन महिन्यात यशस्वी तऱ्हेने पुरा केला. हे करण्यासाठी चोवीस तासांपैकी एकवीस तास अभ्यास करावा लागला आहे. जरी माझी आज चाळीशी उलटून गेली असली तरी मी चोवीस तासांपैकी सारखा अठरा तास अजूनही खुर्चीवर बसून काम करत असतो. दीर्घोद्योग व कष्ट करण्यानेच यशप्राप्ती होते. लिहि लेखक आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता याच्या खाली त्यांनी नमुना कृती दिलेली आहे. कृती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे या उतार्यातून जाणवणारे गुण.